नमस्कार मित्रांनो, पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्यात आवश्यक असणाऱ्या वस्तूंसोबत घडणाऱ्या विनोदी घटना लेखकाने या धड्यात स्पष्ट केला आहे. तेव्हा हा धडा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळा म्हटला की कित्येक नवीन खर्चाच्या गोष्टी भेडसावू लागतात. वाहना, छत्र्या आणि पावसाळी कोट या त्या गोष्टी होत. वाहना या शब्दाने चेपल्या, पायताने या सर्वांचा निर्देश करून या क्षणभंगूर, विश्वासघाती आणि खर्चाळू पादत्राणांविषयी चार शब्द लिहितो. पायातली वाहन पायातच असू द्यावी हीच म्हण प्रचारात का आले? पायातला जोडा पायातच असू द्यावा अशी का नाही आली? जोड्याने कधीही रस्त्यात चालताना दगा दिला आहे का? असे उदाहरण दिसले नाही. वाहनांचे मात्र बंद किंवा अंगठे ऐनवेळी तुटून फजिती होते आणि त्या उचलून घेतल्याशिवाय गत्यंतर राहत नाही. एकदा आमच्या मित्राने अगदी अत्याधुनिक सफेद पट्ट्याच्या नवीन वाहना खरेदी केल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्यास मालतीताईंकडे चहास जायचे होते. मालतींचा बंगला दूर होता आणि जवळ सायकल नसल्याने तो पायीच जाणार होता. अर्ध्या वाटेत गेल्यावर डाव्या वाहनाचा बंद तुटला. जुन्या पद्धतीच्या वाहनांचे बंद तुटले तर अंगठ्याच्या आधारावर तरी चालता येते, पण नवीन चपलांना ही सोय नसते. वाहना दुरुस्त करून घेण्यास गावाबाहेर काहीच साधन नव्हते. बरे, ते फेकून द्याव्यात तर पैसे फुकट गेले असते. शेवटी त्याने एक युक्ती काढली. छत्री उघडून तिच्या काड्यांच्या वर त्या अलगद ठेवून दिला. अनवाणी चालण्यास काही कारण पाहिजे होते. तेव्हा त्याने खिशातून हातरुमाल काढून तो पायांभोवती बांधला. म्हणजे पाहणाऱ्यास वाटावे याच्या पायास काही इजा झाली आहे म्हणून तो अनवाणी चालत असावा. दोन्ही युक्त्या अंमलात आणून तो पुढे चालू लागला. मालतींचा बंगला जवळ आला तोच पावसाचे थेंब पडू लागले आणि मालती बंगल्याकडे जाताना पाठमोरे दिसली. तिच्याजवळ छत्री नव्हती आणि पाऊस तर जोरात सुरू झाला होता. दोन चार उड्या मारून त्याने मालतीस गाठले व म्हटले, मालतीताई, छत्री हवी का? तिने होय म्हणून त्याच्या हाताची छत्री घेतली, स्वतःच्या डोक्यावर धरली. पण छत्रीच्या काड्यांवरती चिखल माखलेल्या चपला असल्याने ती फार जड वाटू लागली. माधव भाऊ, किती रे तुझी छत्री जड लागते? ती म्हणाली. तो म्हणाला, भिजल्यामुळे जड वाटत असेल. ही छत्री म्हणजे 10 शेर वजनाचं ओझंच आहे, असे मालतीने बोलायला आणि चपलातल्या चिखलाची एक खपली तिच्या केसावर पडायला एकच वेळ आली. मी धरू का ती? माधवीने विचारले. आणखी एक खपली पडली. राहू दे. पण अगं बाई, हे माझ्या डोक्यात काय पडतं आहे रे सारखं? मालतीने केस चाचपून पाहिले. तो त्यात चिखलाच्या खपला. या कुठून पडतात म्हणून ती वर पाहू लागली. तो तिच्या हालचालमुळे एक चप्पल टपकन तिच्या डोक्यावर पडली. छत्री फेकून देऊन ती क्रोधाने माधवकडे पाहू लागली. माधव घोटू लागला. दोन्ही चपला रस्त्यात फेकून देऊन तो रडक्या चेहऱ्याने परत गेला. पुन्हा कधीही त्याने चपला वापरल्या नाहीत. नाहीतरी छत्री हे एक पावसासोबत येणारं संकटच आहे. विसराळू लोकांना नेहमी छत्री विकत घ्यावी लागते. बाहेर पाऊस पडत असला तरच त्यांना छत्रीची आठवण होते, नाहीतर स्नेहाच्या घरी, हॉटेलला, नाटक सिनेमागृहात, आगगाडीत जेथे ते जातील तेथे छत्री विसरतात. असल्या विसराळूंचा स्नेह आपण जरूर करावा, म्हणजे त्या विसरलेल्या छत्र्यावरून आपलाच गुजराण करता येईल. छत्री वापरून खराब झाली व टाकून द्यावी लागते अशी गोष्ट स्वतः विकत गेलेल्या छत्रीच्या बाबतीत कोणासही प्रामाणिकपणे करता येणार नाही. पेन्सिल लिहून लिहून झिजली व संपली. स्वतः विकत आणलेले पुस्तक वाचून वाचून फाटून गेले. फाउंटन पेन लिहून लिहून खराब झाले. या गोष्टी जशा अशक्य आहे तशी छत्री वापरून वापरून खराब होणे अशक्यच असते. या जिन्सा विसरून कुठेतरी राहिल्याने किंवा दुसऱ्याने लांबवल्याने किंवा दुसऱ्यास उसने दिल्यानेच आपल्याजवळून नाहीशा व्हायच्या असतात. आपल्याजवळ या येण्यालाही हाच मार्ग खुला असतो, ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. आता या नियमास अपवादही आहेत. माझी छत्री पाहिलीत का? ही 7 वर्षे झालीत माझ्याजवळ आहे. माझ्याकडे येण्यापूर्वी ती तिच्या जुन्या मालकाजवळ एखादे वर्ष तरी असेलच. माझ्या ताब्यात आल्यानंतर एका वर्षाने मी तिची मूठ नवीन बसवून घेतली. 2 वर्षांनी कापड नवे बसवून घेतले. चौथ्या वर्षी काड्या नवीन बसवल्या. 5व्या वर्षी दांडी बसवून घेतली. मग एका वर्षाने असे झाले की मी मोटाराने साताऱ्यास गेलो होतो, तेव्हा एका सहप्रवाशाची व माझी अशा दोन्ही छत्री टपावर ठेवल्या होत्या. उतरताना अंधार झालेला होता व सहप्रवाशांची दृष्टी फारशी तीक्ष्ण नव्हती. तेव्हा आमची अंतर्बाह्य सुधारणा केलेली छत्री त्याच्या हातात गेली आणि त्याची कोरी छत्री माझ्या हातात आली. या अदलाबदलीला वर्ष होत आले. सारांश, मी छत्री या विषयावर 4 शब्द लिहित आहे, हे अधिकारयुक्त आहेत अशी वाचकांनाही खात्री बाळगावी. आपण छत्री घेऊन पावसात चालत असतो आणि आपला बिनछत्रीवाला मित्र आपल्या आश्रयाला आला तर आपण दोघेही भिजून जातो. अशावेळी आणखी एखाद्या मनुष्यावर दयाळूपणाने आपल्या दुसऱ्या बाजूने चालण्यास बोलवावे, म्हणजे आपण कोरडे राहू व दोन बाजूचे मित्र मात्र पांगोळ्याखाली भिजत राहतील. शिवाय दुसऱ्यांदा बोलावलेला आपला आभारी होईल, हे वेगळेच. ही युक्ती फार व्यावहारिक असून सामान्यतर प्रसंगी वापरायची नाही हे सांगावेच नको. रेनकोट. रेनकोट हा एक पावसाळ्याबरोबर येणारा निरुपयोगी पाहुणा आहे आणि तो घेतला की खांद्यावर टाकून बिचारा रेनकोट्या दिवसभर चातकापेक्षा अधिक हावरेपणाने पावसाची वाट पाहत गावभर घिरट्या घालत असतो. परंतु मेघराजाच्या कठोर अंतकरणाला पाझर फुटत नाही. शेवटी पाय दुखू लागले म्हणजे रेनकोट्या आपल्या मित्राच्या घरी जरा टेकण्यास जातो. तो मित्राघरी जाऊन बसण्याचा अवकाश की पाऊस सुरू झालाच म्हणून समजावे. पाऊस पाहून रेनकोट्या अंगात रेनकोट चढून मित्राचा निरोप घेऊ लागतो. मित्र, अरे थांब रे जरा, पावसाची सर जाऊ दे. रेनकोट्या, अरे मला आता पावसाचं काय, हा बघ ना नवीन रेनकोट मुंबईहून आणला आहे. मित्र, जाशील रे, आईने तुला चहा ठेवला आहे, तेवढा तर घेऊन जाशील. चहा तयार होऊन त्याचे प्राशन होते आणि रेनकोट्यास बाहेर जाण्याची संधी मिळण्याच्या आत पाऊस बंद झालेला असतो. अशा तऱ्हेने रेनकोट्याचे ओझे वाहून थकून गेल्यावर रेनकोट्या आपला रेनकोट घरीच ठेवून फिरावयास गेला की जोराचा पाऊस आलाच म्हणून समजावे. पावसात आवश्यक असणाऱ्या या 3 गोष्टींबद्दलचे आपल्या गमती जमती आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.